आपण पाहतोय की जिल्हा परिषदांचा आज निकाल आहे. आज बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा निकाल लागतोय. सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. जिल्हा परिषदेच्या सातशे एकतीस आणि पंचायत समित्यांच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी मतदान पार पडलंय आणि आज दिवसभर निकालाचा महाकव्हरेज पुढारी न्यूजवर तुम्हाला पाहता येणार आहे. पुणे जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमध्ये एकूण जागा त्र्याहत्तर आहेत. गटांमध्ये आपण पाहतो सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. पुणे जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या जागा एकशे सहा गणांमध्ये आहेत. त्यानंतर आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट क्रमांक सहा, पंचायत समिती गण बारा आहेत. जिल्हा परिषदेच्या जागांचाही निकाल आज लागतो. जिल्हा परिषद गट चार, पंचायत समिती गट आठ. आज दिवसभर निकालाचा महाकव्हरेज आपल्याला पुढारी न्यूजवर पाहता येणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील त्रेसष्ट गट आणि एकशे सव्वीस गणांचा आज निकाल लागतोय. सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि या निवडणुकीमध्ये माजी मंत्री अब्दुल सत्तार, रावसाहेब दानवे, अंबादास दानवे, मंत्री अतुल सावे, मंत्री संजय शिरसाट, आमदार संजना जाधव, खासदार कल्याण काळे, आमदार प्रशांत बंब यांच्यासह अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. साडेआठ वर्षांनंतर जिल्हा परिषद अध्यक्ष सर्वसाधारण गटांसाठी खुलं झालं आणि त्यामुळे इच्छुकांची परिणामी संख्या सुद्धा मोठी आहे. दरम्यान अनुचित प्रकार टाळण्यासाठी संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच मतमोजणी केंद्राबाहेर मोठा बंदोबस्त तैनात असेल. यामुळे मतमोजणी केंद्राला छावणीचं स्वरूपही प्राप्त झालंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्या बाजूला तुम्ही मतदान मतमोजणी केंद्र आहे, शासकीय तंत्र तंत्रनिकेतन केंद्र. मात्र या मन यापूर्वीच मनपा निवडणुकीत संभाजीनगरमध्ये माजी महापौर आणि पोलिसांमध्ये वाद झाला होता. वादाचं रूपांतर लाठीचार्जपर्यंत देखील गेला होता. त्यानंतर तसा वाद पुन्हा उफाळून येऊ नये यासाठी आता पोलिसांची अधिकची कुमक या ठिकाणी आलेली आहे. आपण पाहू शकतात की अधिकची कुमक देखील या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. हा संपूर्ण परिसर तुम्ही पाहू शकतात की वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये ही सर्व बंदोबस्त नेमण्यात येत आहे. आता या बाजूला मी जर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही पाहू शकतात की जवळपास दोनशे मीटर दूरच या ठिकाणी वाहनं थांबवण्यात आलेली आहे. जी अधिकृत वाहनं आहे, जी अधिकृत पासधारक आहे, संबंधित कार्यालयामध्ये किंवा परिसरामध्ये यांची नेमणूक करण्यात आली, अशाच व्यक्तींना आतमध्ये सोडले जात आहे. जवळपास दोनशे मीटरपेक्षा अधिकचा हा हा रस्ता असेल जिथं बॅरिकेटिंग लावण्यात आलेले आहेत आणि अशीच चोही बाजूने ही बॅरिकेटिंग करण्यात आलेली. मी तुम्हाला या बाजूने दाखवण्याचा प्रयत्न करतो. या बाजूने देखील अशाच पद्धतीने सशस्त्र बलाचे जे अ, कर्मचारी अधिकारी आहेत त्यांचा देखील बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. जो वाद झाला होता तसा वाद पुन्हा उफाळून येऊ नये, कारण की आठ वर्षानंतर या निवडणुका होत आहेत. साधारणतः, अ, कार्यकर्त्यांच्या भावना संतप असता संतप्त असताना अशा पद्धतीने, अ, कुठलाही कार्यकर्त्यांचा, अ, संताप, अ, होऊन उद्रेक होऊ नये यासाठी, अ, ही सर्व ब-, ब-, बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे. साधारणतः दहा वाजेच्या सुमारास, अ, ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यासाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.